नमस्कार मित्रांनो, माननीय उच्च न्यायालय यांच्या आदेशानुसार आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत राज्यातील सर्व शाळांना विद्यार्थी सुरक्षा फॉर्म भरणे अत्यंत आवश्यक आहे. सदर फॉर्म आपल्या मोबाईलवरून कसे भरायचे या संदर्भाचे मी व्हिडिओ यापूर्वीच अपलोड केलेला आहे. वर दिलेल्या आय या बटनावर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्याची लिंक दिलेली आहे. परंतु मित्रांनो, आज दिवसभर साईटचा तांत्रिक अडचण असल्यामुळे बऱ्याच जणांचे फॉर्म भरून झालेले नाही आहेत. काही जणांचं लॉग इन होत नव्हतं किंवा काही जणांची माहिती भरल्यानंतर सुद्धा फॉर्म सबमिट होत नव्हतं आणि सदर सूचना उच्च न्यायालयाने दिली असल्यामुळे सर्वांच्या मनात भीती होती की समजा जर फॉर्म भरून झालं नाही तर काय होणार. परंतु बंधूंनो, आता घाबरण्याचा काही एक कारण नाही. सर्वांना एक दिलासा मिळालेला आहे, कारण आज सहसंचालक शिक्षण आयुक्त यांचा एक मेसेज आलेला आहे. तो या प्रकारे: प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक, शिक्षण अधिकारी, प्राथमिक माध्यमिक, विद्यार्थी सुरक्षा फॉर्म भरण्यास दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस दुपारी बारा वाजेपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. सहसंचालक शिक्षण आयुक्त कार्यालय. तर बंधूंनो, शिक्षण आयुक्त कार्यालय यांच्याकडून हा मेसेज आलेला आहे. त्यामुळे विद्यार्थी सुरक्षा फॉर्म भरण्याची मुदत परत दोन दिवस वाढलेली आहे. तर तुम्ही येत्या दोन दिवसामध्ये आपला फॉर्म अगदी व्यवस्थितपणे भरू शकता. बंधूंनो, फॉर्म भरण्यास काही अडचण असल्यास खाली दिलेल्या कमेंटमध्ये तुम्ही याबद्दल प्रश्न विचारू शकता. मी तुमचे प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.